हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाची खूप भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. करायला जितकी सोपी आहे, खायला तितकीच रुचकर आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, इथे एक वाटी वरई घेतली आहे मी. सेम त्याच वाटीने आपल्याला एक वाटी शाबूस तांदूळसुद्धा घ्यायचे ते. आता हे सुद्धा आपण सेम याच बाउलमध्ये वतून घेऊया. त्यानंतरनं अगदी थोडे शेंगदाणे घ्यायचे, जर तुम्हाला जास्त आवडत असतील जास्त घेतले तरी चालेल. आता तुम्ही म्हणाले सगळं एकत्र करून नक्की करणार काय, तुम्ही पुढे पुढे व्हिडिओ पहा, खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि ही रेसिपी पाहिल्यानंतर नक्कीच तुम्ही लगेचच करायला घ्याल, फार वेळसुद्धा लागत नाही. आता बघा, इथे बटाटेसुद्धा आपण एक बटाटा आहे मोठा जो मी बारीक कट करून घेतला आहे असा, तो सुद्धा स्वच्छ धुवून यात टाकायचा आहे. त्यानंतर आता माझ्याकडे राजगिऱ्याची भाजी होती म्हणून मग मी तीसुद्धा टाकते आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलीत तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर खात असाल तर मग राजगिऱ्याऐवजी कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल, पण राजगिऱ्याची भाजी असली की थोडी पालेभाजीमुळे थोडंसं पौष्टिक होतं, त्यामुळे जर असेल तर नक्कीच टाका. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी किती ॲड करायचं ते सुद्धा सांगते. आपले शाबूस तांदूळ भिजतील इतपत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर मग कमीत कमी एक तासभर ह्याला भिजत ठेवा. जर जास्त वेळ नसेल तुमच्याकडे तर मग अर्धा तास भिजत ठेवलं तरी चालेल, पण शाबूस तांदूळ कसं थोडा भिजला गेला पाहिजे ना आतपर्यंत, तर आपण जी पुढची प्रोसेस करणार आहोत ती व्यवस्थित होते. आता बघा, हे मी एक तासासाठी असंच साईडला ठेवून देते. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, एक तासानंतर एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे मी इथे, तो घालायचा आहे आणि मिरच्या घालायच्या. ते तुम्ही तिखट कितपत खाता त्यानुसार तुम्हाला मिरच्या घ्यायच्यात. आता ह्या तिखट मिरच्या आहेत म्हणून मी जास्त घालत नाही आहे. आणि त्यानंतर बघा, आता एक तासाने हे मस्त असं भिजलेलं आहे शाबूस तांदूळ, बघा फुगलाय किती छान. आता हे संपूर्ण जे आपण भिजत घातले ना ते संपूर्ण यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बरं, हे वाटत असताना खूप जास्त पाणी घालू नका, एकदम अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मी वाटून घेतलेलं आहे हे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जर शाबूस तांदूळ व्यवस्थित भिजले नसतील आणि वाटताना मग ते बरोबर वाटले जाणार नाहीत, जर तसं झालं तर तुम्ही आपण जी पुरण वाटायची चाळण असते ना त्याने असं गाळून घेऊ शकता, जर शाबूस तांदूळ भिजले नसतील तर. जर भिजले असतील तर काही हरकत नाही. आता बघा, इथे मी जिरा पावडर घातलेली आहे, त्यानंतर ना काळी मिरी पावडर घालते आहे. जिरा पावडर नसेल तर ते सगळं वाटायच्या वेळ टायमाला तुम्ही जिरं घातलं त्यात तरीसुद्धा चालेल.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. आता पाहू शकता तुम्ही पीठ आपलं बघा किती थिक आहे ते. खूप पातळ करायचं नाही आहे आपल्याला आणि खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. आपण नॉर्मल डोसे करताना कसं पीठ ठेवतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं आहे. आता बघा पॅनला तेल लावून घेऊया. पॅन छान गरम होऊन द्यायचा. पॅनला तेल लावून घ्यायचं आणि मग पॅन मीडियम ठेवला आहे मी आणि त्यानंतरनं हे छान असं पसरवून टाकायचं आहे. आपण याचे डोसे काढतोय. तर बघा अशा पद्धतीने छान वाटीने पसरवायचं. पेल्याने वगैरे टाकलं तरी चालेल. पळीने काय होतं ना मग सारखं पळी भरावे लाग भरावीला लागते आणि मग ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे शक्यतो वाटीने टाका. आता झाकण ठेवलं आहे एक मिनटासाठी फक्त आणि नंतर मग झाकण काढून घ्यायचं. वरतून जरा असं सुकलं ना पीठ की मग त्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि खालची बाजू व्यवस्थित होईपर्यंत हे छान भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अजिबात पॅनला चिटकत वगैरे नाही, अगदी सहज किती निघतात ते बघा. असं दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे काढून घेते आणि दुसरा डोसा परत तुम्हाला घालून दाखवते. अगदी थोडंसं तेल लावणार आहे. आता नंतरच्या डोशाला बघा जाळी किती छान येईल, कारण की तवा छान तापला आहे ना आणि पहिला डोसा शक्यतो थोडाफार फसतो. आता नंतरचा बघा हा डोसा मी पुन्हा घालून घेते. अशा पद्धतीने खूप जाड नाही पीठ टाकायचं, म्हणजे मग छान अशी जाळी पडते. आणि तुम्हाला जर हवं असेल तर झाकण ठेवा, नसेल तर नका ठेवू. मी पहिल्या डोस्याला ठेवलं होतं, उलटं जी जाळी आली होती ती पण गेली, त्यामुळे मग नंतर ना हे जे डोसे आहेत ना नंतरचे केलेले त्यांना मग मी जाळी नाही ठेवली. तर तुम्हाला वाटलं तर ठेवा, नाहीतर मग नका ठेवू. बघा जाळी आपली पूर्णपणे गेलेली आहे जी आली होती आधी ती. तर मग नंतरचे डोसे मी जाळी न ठेवताच करून घेतले. आणि हे डोसे भाजायला फार वेळ लागत नाही, मीडियम गॅसवरती एक तीन मिनिटामध्ये डोसे आरामात भाजून होतात. पण मी दोन्ही साईडनी भाजून घेतलेत, कारण की शाबूस तांदूळ कच्चे असतात आणि ते पचायलासुद्धा जड असतात, त्यामुळे मग दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे ते. नंतर नंतर बघा एकदा करायला आपण म्हणजे कंटिन्यू करत गेलो ना की मग छान जाळी पडते डोशांना आणि खूप मस्त होतात हे डोसे. खरंच खायला खूपच कमाल लागतात, एकदा तरी नक्कीच करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हक्काने सांगते एक लाईक नक्कीच करा. असे छान पातळ डोसे घाला म्हणजे मग ते अजूनच कुरकुरीत आणि छान लागतात. बरं चला, व्हिडिओ माझा संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching. आणि हां, हे डोसे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, उपवासाच्या पदार्थांसोबत. बाय.